हरिओम. आज आपण पौर्णिमेविषयी माहिती घेऊयात. प्रत्येक महिन्यात पौर्णिमा येते. पौर्णिमेपर्यंत शुक्ल पक्ष चालू असतो आणि पौर्णिमेच्या कृष्ण पक्षाला सुरुवात होते. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दर पौर्णिमेला करण्याची एक सेवा सांगणार आहे. तिचा तुम्हाला खरोखरच चांगला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. 108%. घरच्या घरीच सेवा करायची आहे. मोठ्यातले मोठे काम, मोठे कार्य तुमचे पूर्ण होईल. खूप चांगले अनुभव येतील. तर चला बघूयात, कोणत्याही महिन्याची पौर्णिमेपासून या सेवेला तुम्ही सुरुवात करू शकता. ही सेवा आपल्याला करता येतील त्यातली एकच सेवा केली तरी चालेल. ही सेवा तुमच्या कुलदेवतेसाठी करू शकता, देवी लक्ष्मीसाठी, देवीसाठी करू शकता किंवा अन्नपूर्णा देवीसाठी करू शकता. आपल्या देवघरात स्त्री देवतासाठी पौर्णिमेच्या दिवशी एक चिमूटभर कुंकू घ्यायचं आहे. इथे आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. थोड्या वेगळ्या पद्धतीने करायचं आहे. तांब्यात पाणी घ्यायचे, त्यामध्ये चिमूटभर कुंकू, गुलाल, पाणी टाका व एक वडी कापूर टाका व तो तांब्या व्यवस्थित ठेवायचा आहे. पौर्णिमेच्या दिवशी लवकर उठून ब्रह्ममुहूर्तावर केलेली सेवा असते, ती नेहमीच साक्षात देवी आपल्या समोरच असते, त्यामुळे ही पूजा फलदायी ठरते. आपण जो तांब्या सुगंधित द्रव्य तयार केले आहे त्या पाण्याने देवी मूर्तीवर किंवा टाकवर अभिषेक करायचा आहे. श्रीयंत्र असले तरी चालेल. अभिषेक करताना महालक्ष्मी कुंकुमार्चन प्रचोदयात फट स्वाहा असा 108 वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. कोणत्याही स्त्री देवतेसाठी असा अभिषेक आपण पौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर करू शकतो. तुम्ही दर पौर्णिमेला ही सेवा करायला सुरुवात करा. तुम्हाला नक्कीच सेवेचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. या दिवशी उंबऱ्यावर हळदीचे लेपन करावं. मुख्य दरवाजासमोर रांगोळी काढणे म्हणजेच लक्ष्मी लवकर प्रसन्न होते. लक्ष्मी प्राप्तीसाठी ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाई विच्चे हा जप 108 वेळा करायचा आहे. लाल फूल किंवा गजरा लक्ष्मी देवीला अर्पण करायचा आहे. गोडाचा नैवेद्य दाखवायचा व आरती करायची. असेच मनोभावे पूजा केल्यावर लक्ष्मी देवी तुमच्या घरात सुख, शांती व समृद्धी भरभरून येते आणि लक्ष्मी लवकरच तुम्हाला पावन होते. ह्या पौर्णिमेचा तुम्ही उपाय नक्कीच करून बघा. माझा व्हिडिओ तुम्हाला जर आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कॉमेंट्स बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहायला विसरू नका.